आपला भाऊ, एका सुरात, आपला भाऊ, लाडका भाऊ, बहिणींचा भाऊ, अरे आपला भाऊ, लाडका भाऊ, बहिणींचा भाऊ,
आपला भाऊ, लाडके भाऊ, बहिणीचे भाऊ, आपले भाऊ, लाडके भाऊ, बहिणीचे भाऊ, आपले भाऊ, एकच भाऊ, लाडके भाऊ.
आगमन होत आहे. अर्थात जरा जोरदार टाळ्या उभे राहून सर्वांचं जोरदार टाळ्या आपण स्वागत करायचं आहे सर्वजणांनी. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय कार्य सम्राट, दमदार नेतृत्व, धर्मसम्राट मुख्यमंत्री, अरे एकच भाऊ, अरे लाडके भाऊ, अरे बहिणीचे भाऊ, अरे लाडके भाऊ. महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, भारत मातेला राजमाता अहिल्यादेवी होळकर, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अर्थात हिंदुत्वाची पताका ठेवणारे डॉक्टर हेडगेवार या सर्वांना या ठिकाणी आपण अभिवादन करतोय. त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री, सन्माननीय पालकमंत्री माननीय आमदार आशिषजी शेलार साहेब देखील, सर्व मान्यवर मंडळी, मनोजजी कोटक साहेब या सर्वांचे या ठिकाणी, राजजी शहा साहेबांचे या ठिकाणी आपण मनपूर्वक स्वागत करतोय. चला, या सगळ्या भगिनींच्या वतीने लाडक्या भावाला या ठिकाणी औक्षण करूया. उदंड आयुष्य लाभू दे आपल्या भावाला. अरे आपले भाऊ, अरे लाडके भाऊ, अरे आपले भाऊ, या महाराष्ट्राचे भाऊ, या मुलुंडच्या भगिनीचे भाऊ, अरे एकच भाऊ. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं. सर्व मान्यवरांना विनंती, आपण सर्वांनी कृपया आसनस्थ व्हावं. आज पवित्र
आपण पाहू शकता की रक्षाबंधनाच्या दिवशी मुस्लिम समाजातील महिला या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी देवा भाऊ भावाला राखी बांधण्याकरिता महिला या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित होत्या.
हे तुमच्या सर्वांची राखी आता देवाभाऊला आपण दिलेली आहे. बोला, आपला भाव, आपला भाव.
या कार्यक्रमाला सगळे आमदार, माजी मंत्री या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचं आयोजन आमदार मिहीर कोटेचा, कोषाध्यक्ष भाजपा महाराष्ट्र प्रदेश यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
आणि आपण या कार्यक्रमाचा समारोप सर्वांना विनंती, उभं राहायचं आहे. राष्ट्रगीताने आपण करणार आहोत. राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, वंदे.
क्या बताएंगे, क्या?
सबसे पहले सभी बहनों को रक्षाबंधन की मेरे तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं। आज मुलुंड में कालिदास हॉल में हमारे लाडके देवा भाव, हमारे सीएम साहब देवेंद्र फडणवीस जी, उन्होंने यहाँ पे आके ईशान्य मुंबई के बहनों से राखी बंधवाई है और सभी बहनों ने अपनी अपनी राखी एक बॉक्स में डाल के साथ में उनको दी हुई है। एक भाई बहन का प्रतीक और एक देवेंद्र जी के ऊपर बहनों का जो भरोसा है, वो प्रतीक रूप में सभी ने राखी भेजी हुई है। मैं देवेंद्र जी का भी बहुत बहुत आभार मानता हूँ कि वो हमारे ईशान्य मुंबई में आए और हमारे सबका हौसला बढ़ाया।
सर, रक्षाबंधन आहे आणि सावत्र भावांना तुम्ही आज काय एकंदरीत कान मंत्र देण्यात आलेला आहे या ठिकाणी?
सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन हे बहीण भावाच्या पवित्र नात्यातलं एक अतिशय महत्त्वाचा असा क्षण आहे आणि केवळ बहिणींचीच नाही तर या निमित्ताने आपल्या भारत मातेच्याही रक्षणाची आपण सर्व लोक संकल्पना करत असतो आणि म्हणूनच या पवित्र दिनी सर्व आमच्या लाडक्या बहिणींना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
शरद पवारांनी जो गौप्यस्फोट केलेला आहे की विधानसभा निवडणुकीच्या आधी एक दोन माणसं मला भेटली होती आणि 160 जागांमध्ये फेरफार करून तुम्हाला निवडून देऊ अशा पद्धतीचा त्यांनी एक वेगळा गॅरंटी दिली होती.
गॅरंटी दिली होती त्या दोन माणसांनी. दोन माणसं कोण आहे नक्की अजून त्याचा
पहिल्यांदा मला हे लक्षात येत नाहीये की इतक्या दिवसानंतर पवार साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हे ती आठवण का आली? इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले. राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत, तशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची तर झाली नाही ना? कारण पवार साहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी EVM बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते. किंबहुना पवार साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की EVM ला दोष देणं हे अयोग्य आहे आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवार साहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक प्रकारचा हा संभ्रम निर्माण केला जातोय.
कितीही संभ्रम निर्माण झाला तरीही भारता एवढ्या फ्री अँड फेअर निवडणुका कुठे होत नाहीत हे सर्वांना माहिती आहे. आणि या संदर्भात सगळ्यात महत्वाचं, सर्व मंडळी जनतेत बोलते, हे सगळे बोलतायत, पण इलेक्शन कमिशननी बोलवल्यावर हे कोणी जात नाही. इलेक्शन कमिशन समोर शपथपत्र द्यायला तयार नाहीत. सांगतात आम्ही संसदेत शपथ घेतली आहे. संसदेतली शपथ जर सुप्रीम कोर्टमध्ये सांगितलं आम्ही शपथपत्र देणार नाही कारण आम्ही संसदेत शपथ घेतली आहे, चालेल का? हायकोर्टात सांगितलं चालेल का? तसंच क्वासाय ज्युडिशियल मॅटरमध्ये जर त्या ठिकाणी तुम्हाला शपथपत्र मागितलं जात आहे तर तुम्ही शपथपत्र का देत नाही? कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही खोटं बोलतात आणि तुमचं खोटं पकडलं गेलं आणि ते शपथपत्रावर दिलं तर उद्या तुमच्यावर त्या ठिकाणी फौजदारी कारवाई होऊ शकते. आणि म्हणून रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं असे पळपुटे लोक आहेत.